तुमचं लग्न झालंय ना? हा, म्हणूनच तुम्ही संसारात गुरफटून गेला आहात. अच्छा, तुमचं लग्न नाही झालं, मग बरोबर आहे. म्हणजे तुम्ही स्वतःपुरतच बघणार आणि स्वतःपुरतच जगणार. खरंय ना मित्रांनो? आपण कसेही वागलो, काहीही केलं तरी माणसं बोलायचं ते बोलतातच. हे जर पटत असेल तर व्हिडिओ आत्ताच लाईक करा, कारण जगद्गुरु संत तुकाराम महाराज सुद्धा असंच म्हणतात. काय म्हणतात? संसार करिता म्हणती हा दोषी, टाकिता आळशी पोट पोसा. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहूया आणि तुकोबारायांच्या या अभंगाचा आशय समजून घेऊया. एखादी व्यक्ती म्हणते की मला लग्न करायचं नाही, संसार करायचा नाही. यावर लगेच लोक बोलू लागतात, बघा यांना लग्न करायचं नाही, मग काय करायचंय? तर यांना फक्त स्वतःपुरत्या गोष्टी बघायच्या आहेत आणि स्वतःपुरतंच जगायचंय, यांना दुसऱ्या कोणाचा विचार करायचा नाही. मग सुरू होतं इमोशनल ब्लॅकमेलिंग. असं केलं तर घरचे काय म्हणतील, आजूबाजूचे लोक काय म्हणतील. मग मोठ्या मुश्किलीने ती व्यक्ती लग्नाला तयार होते. मित्रांनो, एकही व्हिडिओ तुमच्याकडून सुटू नये यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर त्या व्यक्तीच्या लग्नासाठी स्थळ बघितलं जातं, लग्न लागतं, काही दिवस जातात आणि तेच लोक बोलू लागतात, आता लग्न झालं तर बायकोचं सगळं करण्यात गुंतलाय तो. किंवा मुलीला म्हटलं जातं, आता बघा लग्न झाल्यावर आपल्याला काही भेटत नाही, तिच्या तिच्या जगात असते. लोक भरपूर बोलून घेतात, शेवटी म्हणतात त्यापेक्षा लग्न झालं नव्हतं ते बरं होतं. अशा वेळी बिचाऱ्या त्या व्यक्तीने काय करावं? पुढे जाण्याआधी तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. हा, आता लग्न संसार करावा की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण काहीही केलं तरी लोक बोलणारच आहेत असं तुकोबाराय म्हणालेत. आता हीच व्यक्ती इतकं होऊन सुद्धा बिचारी नीट वागत असते. याविषयी तुकाराम महाराज काय म्हणतात ते बघा. आचार करिता म्हणती हा पसारा, न करिता नरा निंदिताती. म्हणजे त्या व्यक्तीचं आचरण उत्तम असतं, म्हणजेच ती व्यक्ती नीट वागत असते, तर सगळे म्हणतात हो हे तर करायलाच हवं, हा तर जगाचा नियम आहे, जगामध्ये असंच वागायचं असतं. म्हणजे ती व्यक्ती नीट वागू लागते याचं ना कुठे कौतुक ना आनंद. मग नीट वागून काही उपयोग नाही असं त्या व्यक्तीला वाटू लागतं, म्हणून ती व्यक्ती मध्येच स्वतःला हवं तशी वागू लागते. मग हेच लोक म्हणतात वागण्याची काही पद्धत आहे की नाही, खूप बोलून घेतात आणि मनापासून निंदा सुद्धा करतात. पुढे तुकोबाराय म्हणतात, संत संग करिता म्हणती हा उपदेशी, येरा अभाग्यासी ज्ञान नाही. म्हणजेच ती व्यक्ती ठरवते की आपण एखाद्या संत प्रवृत्तीच्या माणसाशी मैत्री करावी. मग काही जण म्हणतात, अच्छा याला चार गोष्टी कळल्या आहेत म्हणून आम्हाला उपदेश करायला लागला. किंवा काही जण म्हणतात कुठल्या तरी साधूच्या नादी लागलाय किंवा लागलीये, आता काही खरं नाही, सगळ्या संसाराची वाट. म्हणजे जर तो किंवा ती चार चांगल्या गोष्टी बोलू लागले तर त्या बोलण्याकडे माणसं दुर्लक्षच करतात. वर हेही सांगतात की जगामध्ये राहायचं म्हणजे इतकं चांगलं राहून चालत नाही. मग ती व्यक्ती विचार करते की जाऊ दे, नकोच हे वागणं, नकोच कोणाशी मैत्री, यावर सुद्धा लोक बोलायचे थांबत नाहीत. ते म्हणतात, याची लायकी तरी आहे का चांगल्या माणसांशी मैत्री करण्याची? मित्रांनो, कमेंट सेक्शन तुमच्यासाठी खुला आहे. याविषयी जितकं व्यक्त व्हायचं आहे तितकं व्यक्त व्हा. धन नाही त्यासी ठायींचा करंटा, समर्थासी ताठा करिताती. आता ही व्यक्ती कष्ट तर करत असते, पण कधी कधी म्हणावे तितके पैसे मिळतातच असं नाही. मग या व्यक्तीला माणसं म्हणू लागतात, याला कुठे अक्कल आहे पैसे कमवण्याची. मग हीच व्यक्ती ठरवते आणि चांगल्या मार्गाने कष्ट करून भरपूर पैसे कमवते. तरी हेच लोक म्हणतात, बघा आता पैसे आले ना, आपल्याकडे बघत पण नाही, गर्विष्ठ झालेला दिसतो किंवा दिसते. बहु बोलो जाता म्हणती हा वाचाळ, न बोलता सकळ म्हणती गर्वी. माणसं म्हणत असतात की हा किंवा ही आपल्याकडे काही बघत नाही, बोलत नाही, मग आता सगळ्यांसोबत नीट राहायचं म्हणून ती व्यक्ती सगळ्यांशी भरपूर बोलायला लागते, खूप गप्पा मारू लागते, हाल हवाल विचारू लागते. मग हीच माणसं म्हणतात, किती बडबड करते किंवा करतो, जिथे तिथे स्वतःबद्दलच सांगत राहतो, जिकडे जाऊ तिकडे याचीच बडबड किंवा हिचीच बडबड ऐकायची. मग ही व्यक्ती ठरवते की आता आपण फार काही बोलायला जायचं नाही. मग हेच लोक म्हणू लागतात, बोलायला पैसे पडतात वाटतं तुम्हाला, कुठे गेलं तर चार शब्द बोलावे, पण नाही. भेटीसी न वजता म्हणती हा निष्ठुर, येता जाता घर बुडविले. मित्रांनो, आपण पाहिलं की कुठे बोलायला गेलं तरी माणसं चिडवतात, म्हणतात इतकं कशाला बोलायचं, नाही बोललं तर म्हणतात बोलत नाही. मग ती व्यक्ती ठरवते की आपण कुठे जायलाच नको. यावर माणसं म्हणतात, काय राव भेटायलाच येत नाही. कुणीतरी त्या व्यक्तीला टोचून बोलतं, किती माणूस घाणी आहेस किंवा माणूस घाणा आहेस, लोकांकडे जावं जरा. मग ती व्यक्ती ठरवते की आता आपण जरा लोकांकडे जाणं येणं केलं पाहिजे. मग हेच लोक म्हणू लागतात, ती ना, तो ना सतत येत जात राहतो किंवा राहते. माणसांच्या या बोलण्याला अंत नाही, सीमा नाही. आपण कसं वागायचं ही माणसंच ठरवतात. मग आपण कसेही वागलो तरी ही माणसं म्हणतात, हे काय वागणं झालं. हे सगळे ठीक आहे, पण यावर उपाय काय? या माणसांना काय उत्तर द्यायचं? यांच्याशी वागायचं कसं, कसं बोलायचं? ते असंच बोलत राहिले तर कसं जगायचं? यावर जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी उपाय सांगितलाय. तुका म्हणे आता ऐकावे वचन, त्यजूनिया जन भक्ती करा. तुकोबारायांनी एका वाक्यात सगळं सोपं करून सांगितलंय. ते म्हणतात, लोकांचा विषय सोडून द्या. याविषयी फार सुंदर वचन पण आहे जे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, ऐकावे जनाचे करावे मनाचे. तुकोबाराय सुद्धा असंच म्हणतायत की लोक काय म्हणतात ते म्हणू दे, त्यांना आपण थांबवू शकत नाही, त्यांचं तोंड बंद करू शकत नाही. मुळात हा स्वीकार हवा. पुढे तुकोबाराय म्हणतात की हे बाजूला सारून भक्ती करा, म्हणजेच थोडक्यात आपण आपलं काम करत राहायचं, कामावर देखील भक्ती करायची, आपल्या हाती असलेलं काम आपण उत्तम करायचं. आता यात यश मिळेल किंवा अपयश मिळेल, अपयश मिळालं तर माणसं म्हणतील थोडे कष्ट कमीच पडले किंवा तुला काही जमलं नाही. यश मिळालं तर माणसं म्हणतील आता यश डोक्यात जाऊ लागलंय किंवा हे तर फारच सोपं होतं. पण कुणी काहीही म्हटलं तरी आपण आपलं काम श्रद्धेने करत राहायचं. आपल्यामध्ये वास्तव्य करणाऱ्या भगवंतावर विश्वास ठेवून काम करायचं, भक्ती करायची. आपण जेव्हा भक्ती करतो म्हणजेच आपल्यामध्ये असणाऱ्या भगवंताशी बोलतो तेव्हा भाव शुद्ध ठेवायचा. मग कसं वागावं, काय करावं हा प्रश्न पडला की त्याचं उत्तर आपल्यामध्येच असतं, कारण लोक बोलणारच. आपण आपल्या कामावर इतकं लक्ष केंद्रित करायचं की जरी कोणी सतत नकारात्मक बोलत असेल तरी त्याचा परिणाम आपल्यावर होणार नाही. मित्रांनो, कित्येक वर्षांपूर्वी संतांनी इतके सुंदर अभंग, इतक्या सुंदर रचना करून ठेवल्या ज्या आपल्या जीवनात अगदी रोज उपयोगी पडतील. हे संत विचार फार मोलाचे आहेत. अधिक चांगले विचार जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. इथपर्यंत आला आहात तर चॅनलवरील इतर व्हिडिओज सुद्धा एकदा तरी नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास पुढे शेअर नक्की करा आणि ही सकारात्मकता पसरवत राहा. मित्रांनो, कसे बोलावे, कसे वागावे हा प्रश्न नेहमी असतोच. मग व्हॉट्सअपवर कसे बोलावे हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. काय बोलावे आणि काय बोलू नये हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. रामकृष्ण हरी.